आज आपल्या नरखेड येथे बाजार चौकामध्ये आभार सभेसाठी उपस्थित सन्मान्य आपल्या सर्वांचे नेते सन्मान्य अनिल बाबू देशमुख, मंचावर उपस्थित सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी नेते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित माझे नरखेड शहर आणि ग्रामीणचे त्या ठिकाणी मित्रांनो, सर्वप्रथम होऊ घातलेल्या 20 तारखेला जी निवडणूक होती त्याच्या 23 तारखेला मतदान झालं. आपल्या सगळ्यांच्या वतीनं या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सन्माननीय शरद पवार साहेब, सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या वतीनं जी महाविकास आघाडी काटोल निर्वाचन क्षेत्राची उमेदवारी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला भेटल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा फार फार आपल्या लोकांचे धन्यवाद देतो. एक मोठ्या महाविकास आघाडीची उमेदवारी आपल्या काटोल निर्वाचन क्षेत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटली. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, गेल्या 4 महिन्यापूर्वी जेव्हा देशाच्या सार्वत्रिक निवडणूक झाल्या तेव्हा आपलं काटोल तालुका, नरखेड तालुका, काटोल नरखेड विधानसभा क्षेत्र हे रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये येतं आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी मंचावर बसली लोकांनी कंबर कसली, आपण सगळ्यांनी गावागावात गेलो, सगळ्या लोकांचा त्या ठिकाणी प्रचार केला आणि आपला उमेदवार श्यामकुमार बबलू बर्वे जो काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार होता त्याला कुठेतरी आपण जवळपास 90,000च्या फरकाने या रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये निवडून आणलं आणि त्याच वेळेस आपल्या काटोल विधानसभा क्षेत्रामध्ये 5,500 मतांनी 30 वर्षाच्या नंतर आपल्या भागामध्ये आघाडी झाली. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. त्याच पद्धतीनं आपल्या नजीकच्या असलेला वरुड मोर्शी असेल, कारंजा असेल, वर्धा जिल्हा असेल, इथं प्रथमच तुतारी वाजवणारा माणूस विदर्भातून पहिला माणूस त्या ठिकाणी जेव्हा पक्ष जेव्हापासून फुटलं त्यापासून जेव्हा पहिलं चिन्ह भेटलं तुतारी वाजवणारा माणूस याला ज्या वेळेस अमरबाबू काळे यांना त्या ठिकाणी तिकीट दिली होती सन्माननीय शरद पवार साहेबांनी, मला कल्पना आपल्यापैकी बरेचसे लोक, अर्धे लोक तिकडे लोकसभा निवडणुकी झाल्याच्या नंतर ते लोक तिकडे प्रचारामध्ये होते. ते प्रचारात झाल्याच्या नंतर विदर्भातून एकमेव सीट आपली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि नवीन चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस तो सुद्धा 1 लाख मतांनी त्या ठिकाणी निवडून आला. याच्या सुद्धासाठी पण मी तुमचं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. बरेच लोक आपले लोक त्या ठिकाणी प्रचाराला होते, वरुडला होते, मोर्शीला होते, कारंजाला होते, हिंगणघाटला होते, वर्धेला होते, अनेक ठिकाणी होते. त्यावेळेस जेव्हा आम्ही लोकांमध्ये जात होतो तेव्हा लोकांमध्ये एक मोठ्या प्रमाणात रोष भारतीय जनता पक्षाच्या बद्दल त्या ठिकाणी दिसून येत होता. लोक म्हणत होते कापसाला भाव नाही आहे, संत्रा मोसंबीचे भाव गडगडले, सोयाबीनला भाव नाहीये, दुधाला भाव नाहीये, कुठल्याही पद्धतीने शेतकऱ्यांना मदत नावाची गोष्ट भारतीय जनता पक्षाने या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये दिली नाही.
या 10 वर्षामध्ये आपण पाहाल, आज नवीन मुख्यमंत्री झाले, परत तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आणि या 10 वर्षाचा आपण आलेख पाहाल तर फक्त 2 वर्ष जेव्हा उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते, अनिल बाबू देशमुख गृहमंत्री होते, या लोकांच्या माध्यमातून जे काही भाव भेटले असेल तेच भाव आपल्या शेतकऱ्यांना भेटले. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्याला शेतमालाला कुठेही भाव भेटले नाही. आपण त्या ठिकाणी तपासून पहा. सातत्याने हे मुद्दे आम्ही घेऊन लोकांपर्यंत जात होतो. लोकांचा चांगला प्रतिसाद सुद्धा आपल्याला या सर्व गोष्टींना त्या ठिकाणी भेटत होता. आणि मला आपल्याला सांगताना जेव्हा मी गावामध्ये जायचो तेव्हा मी सांगायचो लोकांना की बाबा शेतमालाचे काय भाव आहे, सोयाबीनचे काय भाव आहे, कपाशीचे काय भाव आहे. तर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी होता की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणायची म्हणजे आणायची, अशा पद्धतीचा दृढ विश्वास, चांगला मजबूत विश्वास त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचा त्या ठिकाणी होता. नुसतंच काटोल नाही, नरखेड नाही, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ठरवून घेतलं होतं की येणाऱ्या दिवसामध्ये शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, राहुल गांधीजींच्या नेतृत्वाखाली, आम आदमी पार्टी असेल, सगळ्या मित्र पक्षांच्या नेतृत्वाखाली यावेळेस आपल्याला महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन करायचे. पण आपण पाहाल निकाल उलटेच निघाले. मी परवा बैठकीला गेलो, आज मी पराभूत झालो म्हणून नाही बोलत, अनेक उमेदवारांसोबत बोललो, अनेक लोकांसोबत चर्चा केली, वार्ताहरांसोबत चर्चा केली, इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांसोबत चर्चा केली. आता मी हारतो म्हणून बोललं नाही पाहिजे, पण बऱ्याचशा लोकांनी मला त्या ठिकाणी सांगितलं लोकशाहीचा खून करण्याचं काम झालंय. आपण पाहाल एखाद्या बूथमध्ये आपल्याला कमी मतं भेटते, त्याच्यापैकी 100 पैकी काही बूथ सोडून द्या, 100 पैकी काही 10-20 बूथ सोडून दिले जातात. पण ज्या बूथमध्ये कमी मतं भेटतात आणि जेव्हा आपण त्याची कारण मीमांसा करायला बसतो, जेव्हा आपण त्याची चर्चा करायला बसतो, आपण आपसामध्ये एक दुसऱ्यांना जेव्हा विचारतो तेव्हा ते म्हणलं नाही नाही हे असं होऊनच घेतलं, हे असं असं होऊनच झालं असेल. आणि आपण कुठेतरी स्वतःला समजवण्याची सुरुवात करतो की नाही नाही हे असं नाही असं झालं असेल, नाही नाही मोठ्या प्रमाणात पैशाचा मारा झाला, मोठ्या प्रमाणात लाडली बहीणचा त्या ठिकाणी फायदा त्यांना झाला, मोठ्या प्रमाणात दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा फायदा झाला, अशा गोष्टी त्या ठिकाणी सांगण्यात येतात मित्रांनो. पण वस्तुस्थिती नक्कीच वेगळी आहे हे मला त्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. आता आभार सभा आहे, आता आभार सभेमध्ये आम्ही आमचा अंतःकरणातला विषय तुमच्या पुढे सांगणार तर कोणाला सांगणार? या विधानसभा क्षेत्रामध्ये, या काटोल तालुक्यामध्ये, नरखेड तालुक्यामध्ये गेले 17-18 वर्षापासून मी कार्यरत आहे. लोकांच्या सुखदुःखात, लोकांच्या अडीअडचणीमध्ये, कधी कोणाला आपत्ती आली असेल त्याच्यासाठी धावून जाऊन, कधी कोणाचं पेशंटचं काम असेल त्याच्यासाठी धावून, कधी कोणाच्या घरी आग लागली असेल तेव्हा त्या ठिकाणी स्वतः जाऊन काय सहायता करता येते हे सगळं करायचा प्रयत्न केला. मागील 5 वर्षापूर्वी मी नागपूर जिल्हा परिषदेचा सदस्य बनलो. बनल्याच्या नंतर बरेच लोक त्या ठिकाणी पहिले मला सांगायचे की तुम्ही लोकांना सहकार्य करता बरोबर आहे, पण तुम्ही प्रशासनाच्या आतमध्ये राहून.